महाराज आता बोलताना म्हणले माझी मैत्रीण कुठून आली ओडिशावरून आली हा विषय मला काढायचा नव्हता महाराज तुम्हीच सांगितलं की माझी मैत्रीण ओडिशावरून आले मी तुम्हाला माहिती नसले तर सांगतो तुम्ही बोलता बोलता आता बोलला महाराजांच्या वाढदिवसासाठी शेखर गोरे परदेशात नालाय परदेशात पण कसा आला ती स्टोरी थोडक्यात सांगतो <laughs> आजच्या वाढदिवसाला यायला मी परवा दिवशी निघालो होतो दुबईतली सगळी फ्लाईट कॅन्सल झाली होती कशामुळे इराक इराक इराण इस्रायल अमेरिका जात शिरली नवीन त्यांचं युद्ध चालू होतं त्यामुळे दुबईची फ्लाइट सगळी कॅन्सल झाली दुबईतली फ्लाईट फ्लाइट सगळी कॅन्सल झाल्यामुळं मी शेजारच्या विमानतळातून कुठून आबुधाबीतनं तिकीट काढलं परवा दिवशी आबुधाबीतनं तिकीट काढलं तिकीट काढल्यानंतर विमानतळावर गेलो चेक इन करायला सुरुवात केली आणि त्यांनी सांगितलं हे फ्लाईट कॅन्सल झालं माझी फ्लाईट ही किंमत तुमच्या पुढे ती किंमत खूप कमी आहे पण ते एक लाखाचं तिकीट काढलेलं माझं ते फ्लाईट कॅन्सल झालं मी माझ्या बायकोला फोन करून सांगितलं अरे तो महाराज ऐकायचा कसा महाराजांच्या बरोबर असलेले त्यांचे सहकार्य ऐकणार कस त्यातनं पण महेशला मी फोन केला मयश मानला तस काय चालणार मारा ऐकून तर म्हणलं तिकडे युद्ध चाललंय ती काय जवळ कुठं तरी असतो महाराष्ट्रात कुठं असतो किंवा देशात कुठं असतो भारतात कुठं असतो तर मी येऊ शकलो असतो तिथनं महाराज काय टू व्हीलर येत नाही फोर हो। व्हीलर येत नाही माझी अडचण अशी झाली होती माझं नशीब चांगलं महाराज तुमचं नाही माझं नशीब चांगलं की युद्ध थांबलं आणि मी दुबईच्या न मुंबईत सकाळी पहाटे साडेपाच वाजता आलो कार्यकर्ता कसा असावा ज्या दिवशी राजकारणात शेखर गोरीनी सुरुवात केली बऱ्याच पत्रकारांना माहित असेल मधून मी राजकीय माझा प्रवास चालू केला पंचायत समिती सदस्य झालो त्या दिवसापासून हा माणूस माझ्या मध्ये आजपर्यंत महाराज तुम्ही खूप मोठं झाला नाही सगळी लोक म्हणतात शेखर गोरेच्या जवळ गेलेला कार्यकर्ता खूप मोठा होतो <laughs> भाव त्याला खूप मोठं करतात पण असा एकमेव कार्यकर्ता असेल त्याला मोठं नाही होत आलं महाराज तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट नाही घेता आलं तुम्हाला चार पैसे माझ्यामुळे कमवता नाही आले पण महाराज वैभव महाराज तुम्ही कमवलेली जनता समोर बसली तुमच्या वाढदिवसाला आली ही ही खूप मोठी संपत्ती आहे तुमची माझ्यासारख्या नेता कोणाच्या लग्नाला येत नाही निघून सांगतो बऱ्याच लोकांच्या कार्यक्रमाला कर, कर, मी येत नाही पण महाराज मी माझ्याशी चोरी सांगितली कार्यकर्ता कसा असावा निष्ठा कशी असावी ते वैभव महाराजाकडून शिकायला पाहिजे आणि <coughs> तो कार्यकर्ता कोणाच्या गावातला ना ला ला ना देशमुख साहेबांच्या गावातला कार्यकर्ता तो माझ्यावर निष्ठा असणारा कार्यकर्ता तेरा वर्ष माझ्या बरोबर राहतो ही अभिमानाची गोष्ट तुम्ही लोक म्हणता ह्याचा वाढदिवस आहे म्हणून ह्याची स्तुती करायला आलाय पण ही ही वस्तू तिथे मागाशीच बोललो मी तुम्हाला त्या माणसाला पैसे कमावत नाही माझ्यामुळं खूप लोक कॉन्ट्रॅक्टर झाले माझ्यामुळे खूप लोकांना काम मिळालं माझ्यामुळे खूप लोकांनी फोर्च घेतली माझ्या मुळे खूप लोकांनी दहा दहा कोटीच कॉन्ट्रॅक्ट घेतलं मला माहित पण नव्हतं माझं नाव सांगून लवकर खूप मोठे झाली पण वैभव महाराज तुम्ही जास्त मोठा झाला नाही पण ह्या शेखर बोऱ्याच्या मनात घर केलं एवढं नक्की आणि शेखर त्यावेळेस बरोबर असतो जवळच्या समोर बसलेल्या सगळ्या माणसांना सगळ्या कार्यकर्त्याला पण माहित आहे तो सकाळी आठ वाजल्यापासून संध्याकाळी साडेपाच वाजल्यापर्यंत बरोबर असतो समजून जा तुमच्या काय राजकीय आकांक्षा असतील इच्छाशक्ती तुमची काय असेल ते, का ते तुम्हाला मिळावं आता ते मिळताना शेखर तुमच्या तुमच्याशी तुमच्या बरोबर आहे ही गाई तुम्हाला देतो <खेँगा> खूप लोक इथं बऱ्याच वेळापासून बसले देशमुख साहेबांच्या गावात म्हणजे नाना तुमच्या गावात सामान्य कार्यकर्ता अशी पार्टी चालवतो माझी ही अभिमानाची गोष्ट आहे मला साहेबाबद्दल काय वाईट बोलायचं नाही मला आधी मन वाटत की हा सामान्य कुटुंबातला एक कार्यकर्ता देशमुख साहेबांच्या गावातून शेखर गोरेची पार्टी बारा तेरा वर्ष चालवत खरंच महाराज तुम्हाला शेखर गोरेचा सलाम पण हल्ला नाही माणूस मी त्यांना सांगितलं फ्रेस्टल महाराज पैसे पाहिजेत का महाराज मला म्हंटले तुमचे पैसे नको हो मला फ्लॅश नको हो काय नको फक्त तुम्ही माझ्या कार्यक्रमाला हजर राह हो। एवढेच माझे उपकार होते महाराज उपकार विपकार काय नाही ही माझी नेता म्हणून जबाबदारी आहे तुमच्या काय मनात असेल राजकीय असेल पर्सनल असेल तुमच्या मनातल्या इच्छा आकांक्षा पूर्ण झाल्या पाहिजेत होण्यासाठी जी लागत ती ताकद शेखरवरीची असेल मी माझ्या कार्यकर्त्याच्या वतीनं मी माझे बंधू ग्रामविकास मंत्री यांच्या वतीनं माझ्या भविष्यातल्या भाजप पक्षाच्या वतीनं आणि येताना <coughs> मला काय लोक विचारत होती भाऊ जयाभाऊ मंत्री झाले ताई पण भविष्यात उपनगराध्यक्ष होतील पण भाऊ का आपलं काय आपण कधी आमदार होणार आहे मी वाढदिवसाला माझं कुठं काय विचारायला लागलं पण मी परत एकदा सांगतो जबाबदारीनं सांगतो पंचायत समिती जिल्हा परिषद नगरपालिका नगरपंचायत त्याच्या निवडणुका सप्टेंबर मध्ये होणार आहेत त्या निवडणुका झाल्यानंतर निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर त्याच्या याद्या तयार झाल्यानंतर त्याच्यानंतर एक महिन्यात इलेक्शन लागणार आहे स्थानिक स्वराज्य संस्थेच आणि त्या शेखर गोरे तुमच्या आशीर्वादाने शंभर टक्के आमदार होतात त्या असं बोलायचं नसतं असं बोलायचं नसतं पण मी जबाबदारीपूर्वक बोलतोय प्रामाणिकपणे बोलतोय बोलतोय मला माहित आहे माझ्या कार्यकर्त्यांनी भाजपच्या उमेदवाराला माझ्या कार्यकर्त्यांनी रात्रीचा दिवस करून ताकदीनं त्या कार्यकर्त्याचं कार्यकर्त्यांनी काम केलेलं आहे आणि त्यांनी त्याला निवडून आणायचे भूमिका सगळे मोठी बजावली आणि त्यांना भविष्यात जानेवारीच्या आसपास फेब्रुवारीच्या आसपास शंभर टक्के आमदारकीच्या रूपाने न्याय मिळव आणि महाराज परत एकदा माझ्या कुटुंबाकडून माझ्या कार्यकर्त्याकडून समोर बसलेल्या जनतेच्या माध्यमातून माझी भगिनी असेल माझे कार्यकर्ते असतील यांच्या सगळ्यांच्या वतीनं मनापासून खूप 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 वाढदिवसाच्या शुभेच्छा तुम्हाला जय हिंद जय महाराज अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या मानदेशी आवाज चॅनलला सबस्क्राईब करा आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा धन्यवाद